कविता इतक्या मस्त आणि इतका सुंदर सिलेबस होता की मुलं त्यात खरोखर तसा इंटरेस्ट घ्यायची. एक कविता मला आठवते, बरं का ग मंदा काय झालं एकदा, ताई आपली खिशीत होती खसा खसा कांदा, कांदा राहिला हातात, वेळे गेली बुटात, वेळेवरून उठली नाचत सुटली, धक्क्याने मोरंब्याची बरणीच फुटली, हाय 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 काचेवरी पाय, काच गेली पायात, आता करायचं काय. असे मस्त मस्त छान छान कविता असायच्या. आणि मला नेहमी असं वाटतं की खूप सुंदर शिक्षक मिळणं म्हणजे आज मी आता आल्यापासून ती तिकडे वाचनालय येते, वाचनालय बघतो, शाळा बघतो, मग अशी अत्यंत शिस्तीमध्ये चालणारी मुलं बघितली आणि ज्या पद्धतीनं सगळी दिंडी चालत होती, तर एक शिस्त नावाची गोष्ट काहीतरी फार आहे शिरोळमध्ये असं मला फार वाटायला लागलेलं आहे. आता ती बरीच मुलं निघून गेली, त्याच्यामुळे माझा एक ऑडियन्स गेला. पण ही जी शिस्त सगळी लागते ना, याचं कारण खूप चांगले शिक्षक तुम्हाला मिळायला पाहिजेत. मला नेहमी कधीही कुठल्याही कार्यक्रमाला येतो तेव्हा मला शिक्षक सगळे आठवतात आणि त्याच्यामुळे ही सगळी शिक्षकांची रांग आहे, ती माझ्यासाठी खूप आदराची रांग आहे की काहीतरी तुम्ही शिकवता. आता ऑफकोर्स हे सुद्धा असं आहे की एक शिक्षकांचा जमाना होता की इतकं शिकवायचे ते किंवा इतकं त्यांचं असं रिलेशन असायचं विद्यार्थ्यांबरोबर की वडील त्या शिक्षकाकडे सोडायचे मुलाला आणि म्हणायचे आता हा तुमचा मुलगा, आता मी त्याच्याकडे बघणार नाही. आणि ते शिक्षक 10 वर्ष 11 वर्ष त्या मुलाची अशी काळजी घ्यायचे की तो मोठा होऊनच बाहेर पडायचा, शाळेतून बाहेर पडायचा तो काहीतरी असं एक शिकूनच बाहेर पडायचा. आता शिक्षक, परवा एक शिक्षक मला भेटले, त्यांचं एक वाक्य ऐकून मी उडालोच. काय म्हणाले ते की मी शिक्षक आहे तरी मी शिकवतो. काय वाक्य आहे बघा, शिक्षक आहे तरी मी शिकवतो म्हणाला. कारण आता शिक्षकांना म्हणे एवढी कामं दिलेली आहेत सरकारने की बिचारे काय करणार ना. आणि आता पगार एवढे मोठे झालेले आहेत आमच्या काही प्राध्यापकांना, म्हणजे अबब असे पगार आहेत. आयुष्यभराची ज्यांची पुंजी होत नाही तेवढा पगार त्यांना एका वर्षात, एका महिन्याला 1.5 लाख पगार, 2 लाख पगार. त्याच्यामुळे त्यांचं पण शिक्षणावरून लक्ष उडालंय. आणि ते कुठे प्रॉपर्टी घ्यायची, कुठली गाडी घ्यायची, कुठे फार्म हाऊस बांधायचा याचंच चाललेलं असतं. कधी बाहेरची टूर करायची, 4 लाखाची टूर करायची की 10 लाखाची करायची, असं त्यांचं चाललेलं असतं. मुलांकडे लक्षच नाही. अशा पद्धतीनं एक नवीन समाज व्यवस्था आता आलेली आहे. तर त्याच्याबद्दल पण फार वाईट वाटतं. आणि म्हणून मला सतत सांगावंसं वाटतं की अशा सगळ्या शिक्षकांचं जे गाव असेल ते आपलं सगळ्यात आवडतं गाव आहे, ते कवितेचं गाव आहे, ते साहित्याचं गाव आहे. आणि ते साहित्याचं गाव निर्माण करण्याची जबाबदारी तुमचीच आहे. मी नेहमी सांगतो, फार हुशार असायला पाहिजे, फार शिकायला असायला पाहिजे असं नाही, पण आईनं आपल्या मुलाबरोबर म्हणताना खूप प्रेमाने काही गाणी म्हटली, काही कविता म्हटल्या, दोनच शब्दाच्या कविता म्हटल्या तरी त्या मुलासाठी ते खूप मोठी गोष्ट आहे असं मला वाटतं. आज आता कुलकर्णी सर आहे तिकडे, त्यांनी कुरुंदवाडची गोष्ट सांगितली आणि मला सतत वाटतं की सगळ्या कवींच्या बाबतीत एक गोष्ट अगदी अपरिहार्यपणे घडलेली आहे की एक तर त्यांचे शिक्षक खूप चांगले आहेत, नाहीतर त्यांचे आई वडील खूप चांगले आहेत की ज्यांनी त्यांना लहानपणीच हे सगळं पोषण दिलेलं आहे. आमचे एक शिक्षक होते एवढे हॉरिबल, ते हिरवे हिरवे गार गालीचे नावाची कविता आहे ना, ती कविता सुद्धा रागाने शिकवायचे ते. आता खरं किती गोड कविता आहे ती, पण ते असं GR वाचल्यासारखी कविता वाचायचे. हिरवे हिरवे गार गालीचे, ती पिकं वर्गातच पिवळी पडायची आमच्या. असे एक शिक्षक होते. आणि दुसरे घाल घाल खबरदार जर टाच मारून जाल पुढे चिंदड्या, खरं तर असं जोसातलं गाणं आहे ना ते, खबरदार जर टाच मारून जाल पुढे चिंदड्या, वडील राई राई एवढ्या. तर ते पेटी घेऊन यायचे आणि अगदी रसाळपणे असं खबरदार जर टाच मारुनी. आमचा मुलगा म्हणाला वर्गातला एक, हो सर तुम्हाला एवढी तलवार दिली, त्यांनी भेंडीची भाजी काय कापताय तुम्ही? जशी कविता असते तशी ती म्हणायला पाहिजे ना तुम्ही. तुम्ही असं काहीतरी जोरदार असतं ते अगदी मळमळीत म्हणणार, जे मळमळीत आहे ते जोरदार म्हणणार. अनेक लोकांना हे सगळं सांगावं लागतं की जसा भाव तसे तुमचे कवितेतले हावभाव पाहिजेत. तर हे सगळं एका बाजूला, आणि हे सगळं यासाठी मला सांगावं लागतं किंवा सांगावची गरज नाही की हे सगळं आपल्याला इतकं असं परंपरेनं मिळालेलं आहे की पाडगावकर म्हटलं की त्यांचा आवाज आपल्याला ऐकू येतो. तुम्हाला फार वेगळं काही करावं लागत नाही किंवा बघावं लागत नाही, कारण पाडगावकर असं जोर देऊन सगळ्या गोष्टी सांगत होते आपल्याला अनेक वर्ष. गाय जवळ येते नि वासरू लुचू लागतं, आपण गाऊ लागलो की गाणं सुचू लागतं ना. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. मराठीत ईश म्हणून प्रेम करता येतं, उर्दूमध्ये इश्क म्हणून प्रेम करता येतं, व्याकरणात चुकला तरी प्रेम करता येतं, कॉन्व्हेंटमध्ये शिकला तरी प्रेम करता येतं. लव हे त्याचं दुसरं नेम असतं. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. एक ते पाडगावकरांचं झालं. मग आमचे करंदीकर, ते करंदीकर प्रेमकविता फार सुंदर लिहायचे, पण म्हणताना फार असं तुसड्यासारखं म्हणायचे. मला माहीत नाही काय त्यांची गडबड होती ती. फार उत्तम लिहायचे प्रेमकविता, पण म्हणताना असं सारे तिचेच होते सारे तिच्याचसाठी, सारे तिचेच होते सारे तिच्याचसाठी, हे चंद्र सूर्य तारे होते तिच्याच पाठी, आम्ही त्यात होतो, खोटे कशाचं बोला.
आम्हीही त्यात होतो, खोटे कशास बोला, याचीच ही कपाळी बारीक एक आठी, सारे तिचेच होते सारे तिच्याच साठी. असा एक काहीतरी तुसडेपणाचा स्वर होता. तर आमचे विठ्ठल वाघ एवढी कधी कधी जोसात कविता म्हणतात की ते काय म्हणतात ते ऐकू येत नाही, कळत नाही. ते एकतर विदर्भातले, विदर्भातला जोसदार त्यांचा आवाज, उत्तम कविता गाऊन म्हणतात, उत्तम आवाज लाभला. विदर्भातले लोक थोडेसे आक्रमकच आहेत, तुम्हाला माहिती आहे ना. आक्रमक लोक म्हणजे विदर्भ. ते बाकी सगळं झालं तरी त्यांना स्पेशल विदर्भ पाहिजेच आहे अजून. महाराष्ट्रात सगळं महाराष्ट्राचे फायदे बिदे घेतात, सगळा महाराष्ट्र त्यांना हवा असतो, पण परत स्पेशल विदर्भ पाहिजे असतो त्यांना. आतल्या ते आणि ते विदर्भाचा आवाज असा की आमचे विठ्ठल वाघ जेव्हा कविता म्हणतात तेव्हा कधी कधी काय बोलतात ते कळत नाही, नुसतं कानाला सूर लागतो तो. म्हणजे मी दोन ओळी म्हणतो, तुम्ही ओळखून दाखवा काय आहे ते. विठ्ठल वाघ, आरा कसा सामसोम तलांग नाही तलावात. काय कळलं का तुम्हाला? मला पण नाही कळलं सुरुवातीला. जोसात एवढ्या जोसात की आपल्याला काय कळतच नाही. त्यांच्या स्टाईलमध्ये ते जोसात असतात एकदम. एकदम सोपं खरं असतं ते. सारं काही सामसुम तरंग नाही तलावात, एवढ्या साध्या ओळी आहेत त्या. पण त्याची ती स्टाईलच अशी आहे की ते जे काय मातीत मातीत तिफनचा येते, काय मातीत मातीत तिफनचा येते, तिपनचा येते, मिपनचा येते, एवढ्या जोरात त्यांचं सगळं चाललेलं असतं. तिसरे आमचे हे नायगावकर, ते नायगावकर तर गेल्या वर्षी येऊन गेले. ते सुंदर सुरुवातीला सुरुवात चांगलं बोलतात एकदम. फार बरं वाटलं शिरोळ गावात आलो, इकडचं सगळं वातावरण बघून मला फार आनंद झाला आणि किती छान तुम्ही ऐकता वगैरे. आणि मग कविता म्हणायला सुरुवात केली की एकदम आवाज बदलतो त्यांचा. एवढ्या दुपारी एवढी सगळी माणसं कविता ऐकायला बसलीत याची मोठी गंमतच वाटते. मी कार्यक्रम का करतो? कारण घरी माझं कोणीच ऐकत नाही. मी म्हणालो बायकोला आजपासून प्रेस येतू, ती म्हणाली यापुढे चोरून भेटू. काय त्यांच्या डोक्यात येईल ना काय सांगतात येत नाही. आणि स्टाईल पण अशी त्यांची की नेहमी असं ते, आणि भावकवितेची फार टिंगल करत असतात, अशीच कविता सगळी लिहितात ते आणि आमची फार टिंगल करतात. त्यांना किती भावकविता जमते, हे कशी गाऊन कविता म्हणतात वगैरे सांगत असतात. तर त्यांना म्हणून मी कोकणात घेऊन गेलो होतो. म्हटलं नायगावकर जरा कोकणात या, जरा हिरवगार बघा आणि लिहा काहीतरी चांगलं, असं हिरवं हिरवगार गालीचे टाईप लिहा काहीतरी गोड. तर ते कोकणात गेल्यावर सुद्धा मला विचारतात कुठे आहे निसर्ग म्हणून.
अहो म्हटलं कमाल आहे तुमची, एवढा सगळा निसर्ग दिसतोय, असं शिरोळ गावात शिरल्यावर कळतं दोन्ही बाजूला असं हिरवीगार शेतं आणि निसर्ग दिसत नाही तुम्हाला, काय प्रॉब्लेम काय? कोकणात गेल्यावर विचारलं त्यांना मी, काय निसर्ग का दिसत नाही? तर त्यांनी काय उत्तर द्यावं? मध्ये झाडं येतात म्हणाले. <laughs> मध्ये झाडं येतात हे एका कवीचं उत्तर आहे. आणि त्याच्यामुळे याचा परिणाम म्हणून त्यांच्या कविता अशा वृक्ष आणि काहीतरी वेगळ्याच. मुंबईवर कविता लिहिली त्यांनी, तर कशावर लिहावी कविता? मुंबईवर खूप सुंदर समुद्रकिनारा आहे, मुंबईला उत्तम बिल्डिंग्स आहेत, इमारती आहेत, मनोरे आहेत, खूप सुधारणा झालेली आहे आणि बाकी सगळं सगळं आनंदी आनंद आनंदवना भुवन असं मुंबईचं एक वर्णन करतात. त्यांनी कविता कशावर लिहावी? सकाळी जे रेल्वे रुळावर जातात ना, हा विषय शोधून काढला. रेल्वे रुळावर जातात सकाळी ते, तो पण मुंबईचा प्रॉब्लेम आहे मोठा, पण त्याच्यावर कविता लिहावी वाटली त्यांना. आणि काय लिहिली कविता? विक्रोळीच्या संपतला मी म्हटलं तू रुळावर काय शी करतोस? विक्रोळीच्या संपतला मी म्हटलं तू रुळावर काय शी करतोस? किती मोठी माणसं जातात त्या रुळावरून, तू संस्कृतीवर अशी घाण काय उडवतोस? संपत म्हणाला साहेब शी काय म्हणता, सरळ हगाय बसतो म्हणाला. संपत म्हणाला साहेब शी काय म्हणता, सरळ हगाय बसतो म्हणाला. त्यामुळे किती मराठी वाटतं, कोटा साफ झाल्यासारखं वाटतं. संपत म्हणाला कोटा साफ झाल्यासारखं वाटतं. मी संपतला म्हटलं अरे दादरसारख्या ठिकाणी किती छान सुलभ शौचालय झाली, तिकडे जावे, सुसंस्कृत माणसासारखे राहावे. मग मी संपत आणि त्यांच्या कुटुंबियांना सुलभ शौचालयाचा वार्षिक पास काढून दिला. संपत आणि त्यांच्या कुटुंबियांना सुलभ शौचालयाचा वार्षिक पास काढून दिला. आता संपत आणि त्यांचे कुटुंबीय गाडीने दादरला जातात. संपत आणि त्यांचे कुटुंबीय गाडीने दादरला जातात आणि रात्री झोपताना संपत मनात म्हणतो, आईला सरकारने जगायची नाही पण हगायची तर सोय केली. काय त्यांच्या मनात येईल, काय ते लिहितील, याचा नेम नाही. अशा पद्धतीचं त्यांचं सगळं लिखाण चाललेलं आहे. आमचे महेश कळसकर नावाचे कोकणातले कवी आहेत. आता इथून कोकण जवळ आहे, त्याच्यामुळे तुम्हाला मालवणी थोडीशी समजत असेल, तशी सोपीच आहे मालवणी वगैरे. आपण घोडा म्हणतो तर ते घोडं म्हणतात. घोडा धावतो, घोडो धावता, असं. हे धावतावरची जी मात्रा आहे ना ती घोड्यावर आणतात ते, एक मात्रा फुकट घालतात माणूस. तर त्यांची कविता काय, प्रेमाची कविता आहे, पांदीतली कविता. पांदीतली कविता आपल्याकडे पांदण असते ना गावाकडे, कोकणात पांदी म्हणतात त्याला किंवा पान्नी म्हणतात. हे कविता म्हणतात एवढं त्यांच्या अंगात येतं ना, पान्नीन भेटलंस अंगात घेतलंस, पान्नीन भेटलंस अंगात खेटलंस काळोख किनाट, हातात हात धरलंस अकस्मात झालं झिंझिनाट. पान्नीन भेटलंस अंगात खेटलंस काळोख किनाट, हातात हात धरलंस अकस्मात झालं झिंझिनाट. पतेरो साळसाळ पायाबुडी, पुरसा मारीत होता मनात उडी, चलता चलता तू कुजबुजलस हीच माझ्या घराची जवळची वाट. हातात हात धरलंस अकस्मात झालं झिंझिनाट. काय बोलत होतो नि खंय चालत होतो कुणास ठाऊक, काय बोलत होतो नि खंय चालत होतो कुणास ठाऊक, तुझ्या वाटेर, तुझ्या वाटेर पिकल्या आंब्या फणसांचो नुसतो घमघमाट. हातात हात धरलंस अकस्मात झालं झिंझिनाट. लांबसून बॅटरी येऊक लागली जवळ. काही लोकांना संध्याकाळी जाता येत नाही, ते रात्री बॅटरी घेऊन जातात. लांबसून बॅटरी येऊक लागली जवळ, वडलंच माझा काळीज धाडधाड धाडधाड, माझा काळीज धाडधाड धाडधाड, तुझा मात्र धाडच मनाट. हातात हात धरलंस अकस्मात झालं झिंझिनाट. आणि शेवटी तो असं म्हणतो की तुझ्या मागसून खूप जना भेटली, तुझ्या मागसून खूप जना भेटली, अंगात खेटली पण नाही पटली. तुझ्या मागसून खूप जना भेटली, अंगात खेटली पण नाही पटली. मनात माझ्या कानात तुझ्या काकणांचं तो पहिलं वैलो किनकिनाट. हातात हात धरलंस अकस्मात झालं झिंझिनाट. पान्नीन भेटलंस अंगात खेटलंस काळो किनाट. हातात हात धरलंस अकस्मात झालं झिंझिनाट, झालं झिंझिनाट. तर ते त्यांची त्यांच्या कोकणातली अशी स्टाईल वगैरे. आणि माझं खरं तर कौतुक केलं पाहिजे ही कविता मी म्हणतो याच्यासाठी, कारण केळुसकर जेव्हा ही कविता म्हणतात त्यावेळेस झालो झिंझिनाट म्हणून पहिलं तांब्या पाडतात, ठेवलेला टेबलावर ठेवलेला तांब्या पाडतात. कवी संमेलन असलं 3-4 कवींना पाडतात, झालो झिंझिनाट, एवढं त्यांच्या असं अंगात येतं वगैरे. तर अशा अंगात येणारे बरेच त्यांच्या ते सगळ्या स्टाईल आहेत ना, म्हणजे मराठी असं मला वाटतं. कोकणातली मालवणी, विदर्भातली वैदर्भी, म्हणजे सुरेश भट जेव्हा कविता म्हणतात तेव्हा असा सगळा सभागृह असं दणदणून जातं. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे समजा ही कविता. पण जेव्हा सुरेश भट म्हणतात तेव्हा त्यांचा जो सगळा लहेजा आहे त्या लहेजाने सगळं वातावरण बदलून टाकतात. कसे म्हणायचे सुरेश भट? इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते, इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मी एकटाच त्या रात्री आशेने तेवत होतो, मी एकटाच त्या रात्री आशेने तेवत होतो, मी विजलो तेव्हा सारे, मी विजलो तेव्हा सारे आकाश उजळले होते, मी विजलो तेव्हा सारे आकाश उजळले होते, मरणाने केली जगण्याने छळले होते, इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. किंवा आमचे नारायण सुर्वे आहेत, ते कविता नेहमी म्हणतात सगळीकडे, खूप म्हणायची कविता. आणि ती कविता लोकप्रिय, खरं तर ती कोणीतरी दुसऱ्या माणसाने लिहिली होती हिंदीमध्ये, नारायण सुर्वेने त्याचं मराठी भाषांतर केलं आणि ते इतकं लोकप्रिय, इतकं लोकप्रिय की मला खात्री आहे की तुमच्यासुद्धा आयुष्यात अशी कधी गोष्ट झाली तर तुम्हाला ती कविता आठवेल. काय होतं की एखादा नवरा, एखादा पुरुष नोकरीनिमित्त बाहेर जातो फॉरेनला आणि तिकडून खूप छान पगार पाठवतो, दुप्पट तिप्पट पगार. तुम्हाला माहिती आहे की इकडे जर का 50,000 पगार असेल तर फॉरेनला 1.5 लाख, 2 लाख, 3 लाख असा पगार असतो. त्यामुळे छान पगार पाठवतो. फक्त पगार पाठवल्यावर तो एक चिठ्ठी लिहितो आणि त्या चिठ्ठीमध्ये त्याचे डिमांड असतात सगळे. काय डिमांड असतात साध्या शब्दात सांगायचे तर, तू फार नट्टापट्टा करू नकोस, तू ठेवणीतल्या साड्या नेसू नकोस, तू बचत गटांना जाऊ नकोस, तू अशा कवी संमेलनामध्ये जाऊ नकोस. म्हणजे मी इकडे आहे आणि तू तिकडे आहे तर तू फार मिरवू नकोस, मी आल्यावर काय करायचं कर, पण आता तू सगळं असं सांभाळून कर बघा. आता ती सावित्रीच्या अलीकडची लेक आहे, ती खरंच हे ऐकून घेईल का? ती म्हणली 2 मुलांना तुमच्या मी सांभाळते इकडे तुम्ही दिलेल्या पगारामध्ये, आणि आणखी हा काय डिमांड की अशीच राहा आणि तशीच वाग. मग ती उत्तर देते तिला, नवऱ्याला उत्तर देते. काय उत्तर देते? <clears throat> कुण्या मेल्यानं कळवलं तुम्हा मी ठुमकते रस्त्यावर, कुण्या मेल्यानं कळवलं तुम्हा मी ठुमकते रस्त्यावर, संशय माझा आला तुम्हा तर नाही जाणार बाहेर, पाणी भरायला जाऊ का नको काय ते पत्रात लिवा, पाणी भरायला जाऊ का नको काय ते पत्रात लिवा. अहो 100 रुपयाचा हिशेब मागता आम्हीच काय एकटीनं खाल्ले, लाईटीचे 20 दिले, पाण्याचे 30 दिले, 50चे राशन आणले, दूधवाल्याचे देऊ का नको काय ते पत्रात लिवा, दूधवाल्याचे देऊ का नको काय ते पत्रात लिवा. बाळाला आला तापन खोकला प्रायव्हेटला घेऊन गेले, 100 रुपयाचे इंजेक्शन मारले, पाण्यातच पैसे गेले, याला जेजेला नेऊ का नको काय ते पत्रात लिवा, याला केएमला नेऊ का नको काय ते पत्रात लिवा. अहो पहिल्यांदा आला रिकाम्या हातानं फुकट झाली खेप, आणि पोर झाली मोठी तिला आवडते गाण्याची ऐकायला टेप, आम्ही समध्यानी ऐकू का नको काय ते पत्रात लिवा, आम्ही समध्यानी ऐकू का नको काय ते पत्रात लिवा. कुण्या मेल्यानं कळवलं तुम्हा आम्ही ठुमकते रस्त्यावर, संशय माझा आला तुम्हा तर नाही जाणार बाहेर, पाणी भरायला जाऊ का नको काय ते पत्रात लिवा, दूधवाल्याचे देऊ का नको काय ते पत्रात लिवा, याला केएमला नेऊ का नको काय ते पत्रात लिवा. मग आता मी त्याच्यात आणखीन माझं एक वाढवलंय की आम्ही कविता बी ऐकू का नको काय ते पत्रात लिवा, काय ते पत्रात लिवा.
हे सगळं अशा पद्धतीनं आपल्या आजूबाजूला फुलत असताना आपण स्वस्थ नाही बसू शकत. मला नेहमी असं वाटतं, इतकं मोठं दान आपल्याला दिलेलं आहे या सगळ्या कवी मंडळींनी, लेखक मंडळींनी. म्हणजे पाडगावकर एका प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं म्हणणारे, दुसरे एक.